दोन हजार नऊ साली माळशिरस तालुका हा राखीव मतदारसंघ म्हणून ओळख झाली आणि तेव्हापासून हा मतदारसंघ राजकीय पटलावरती चर्चेत आला आणि आज निवडणुका झाल्यानंतर पुन्हा एकदा माळशिरस तालुका कृती समिती हक्क यांनी पुन्हा एकदा मैदानामध्ये उडी घेतलेली आहे. दोन हजार दोन ते तीन महिन्या अगोदर या समितीने हे वातावरण या तालुक्यातलं जात चोराच्या विरोधातलं ढवळून काढलं होतं. आज या ठिकाणी अकलूज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यासाठी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर आज या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषद घेण्यामागचं त्यांचं प्रयोजन काय होतं, हेतू काय होता आणि काय असेल पुढची दिशा, ध्येय धोरणं हे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
एकतर लोकसभा आणि विधानसभेच्या दोन्ही निवडणुका झालेल्या आहेत आणि या दोन्ही निवडणुकामध्ये आमच्या दृष्टीनं जर महत्त्वाचा प्रश्न कुठला असेल तर मागासवर्गीयांच्या जागेवरती बिगर मागासवर्गीयांचं आक्रमण. अनुसूचित जातीच्या लोकसभेला ज्या जागा आहेत त्यामध्येही बिगर अनुसूचित जातीच्या लोकांनी आक्रमण केलेलं आहे आणि विधानसभेच्याही निवडणुकीमध्ये अनुसूचित जातीच्या जागेवर बिगर अनुसूचित जातीच्या लोकांचं आक्रमण झालेलं आहे आणि या अनुषंगानं आम्ही गेली काही वर्ष सातत्यानं लढत आहोत. लोकसभेच्या आता चोवीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं लातूरमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे का कोळगे आहेत त्यांना उमेदवारी दिली आणि ती खासदार झालेले आहेत. यापूर्वी सोलापूरमध्ये बी जे पीकडून जय सिद्धेश्वर स्वामी तिथं खासदार झालेले होते, त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द झालं पण त्यात पाच वर्ष गेले. आता या कोळगेचं कधी रद्द होतोय कोणास ठाऊक, पण ते पाच वर्ष जर म्हणजे खूपच लेट होतंय आणि तीच गोष्ट विधानसभेला झालेली आहे. या माळशिरसमध्ये उत्तम जानकर या धनगर व्यक्तीनं खटकाचं सर्टिफिकेट काढून अनुसूचित जातीच्या जागेवर आक्रमण केलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा मतदारसंघामध्ये तिथंही एक लिंगायत माणसानं सर्टिफिकेट काढलंय बेडा जंगम म्हणून आणि तिथं तो निवडणुकीमध्ये हे केलेला आहे. पण फलटणची जागा ही सातारमध्ये जी आहे ती अशीच संशयाच्या भोवऱ्यात अडकलेली आहे. एकूणच दलितांच्या जागेवरती धनदांडग्या आणि जातदांडग्या लोकांचं जे आक्रमण आहे ते दलितांची राजकीय हक्क नाकारणारी ही गोष्ट असल्यामुळं दलित महासंघ आणि इथली कृती समिती आम्ही सगळ्याच्या विरोधात आहोत.
परंतु माळशिरसमधूनच का आपण सुरुवात करत आहे?
नाही, माळशिरसमध्ये एवढ्यासाठी की याच मतदारसंघामध्ये जे उमेदवार आहे ते धनगर जातीचे आहेत आणि ती फार मोठी जात आहे, जमीनदार जात आहे, सरंजामदार प्रवृत्तीची जात आहे, लोकसंख्येनं मोठी जात आहे आणि या जातीची उमेदवारी ज्यांनी दिली ते देशातले मोठे नेते आहेत शरद पवार साहेब.
शरद पवारांसाहेबांसारखा संविधानाचं भाषा बोलणारे, फुले आंबेडकरांचं नाव घेणारे, दलितांचे नाव घेणारे, दलितांच्या हक्काचं बोलणारे आणि फुले शाहू आंबेडकरांशिवाय भाषण बंदच न करणारे अशा शरद पवारांनी ह्या जात चोरीसारख्या प्रकरणाला आशीर्वाद द्यावा ही गोष्ट चिंतेची आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं माळशिरस हा मतदारसंघ वादात अडकला. उत्तम जानकर या व्यक्तीचा व्यक्तीचा विषयच नाही आहे. शरद पवारांसारखा माणूस जेव्हा या प्रवृत्तीला खतपाणी घालतो त्यावेळेला तो दलितांना उद्ध्वस्तच करायला निघालाय असा त्याचा अर्थ होतो.
परंतु आता तुम्ही जसं म्हटलं की विधानसभेच्या निवडणुकीदरम्यानमध्ये तुमचा एक लेख प्रसिद्ध होत होता की लबाड लांडगा म्हणजे काय?
हो. लबाड लांडगा म्हणजे धनगर समाज हा मेंढरं घेऊन फिरणारा समाज आहे आणि त्यांना तिथला जो पाळक असतो तो लांडग्यापासून संरक्षण करत असतो. आज राजकारणामध्ये दलित समाज हा गरीब आहे, आर्थिकदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल, इतर सगळ्याच बाबतीत हा मागासलेला आहे. तो निष्पाप मेंढरासारखा आहे अशी मी त्याला उपमा देऊन या मेंढराच्या कळपामध्ये हा धनदांडगा लांडगा घुसलेला आहे जानकरच्या रूपानं असं मला ते म्हणायचं होतं. आणि मी जे म्हणलेलं आहे त्यात मी मला ते बिलकुल मान्य आहे की हा जो काही लांडगा आहे तो धनगराचा इथं आहे, इतर ठिकाणी लिंगायताचे लांडगे आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी हे लांडगे या सगळ्या निष्पाप मेंढरांच्या राजकीय हक्कावरती गदा आणतायत.
आता
उत्तमराव जानकर हे ईव्हीएमच्या लढ्यासाठी राजीनामा द्यायला तयार आहेत, तुम्ही काय सांगाल?
नाही, राजीनामा द्यायला तयार असणं ही गोष्ट चांगली असेल, पण त्यांनी ई व्ही एमच्या प्रश्नावर राजीनामा देण्याच्याऐवजी संविधानाला प्राधान्य देऊन दलितांच्या राजकीय हक्कांच्या रक्षणासाठी जर राजीनामा दिला तर ते लोकांना आवडेल. मला असं वाटतं की जर त्यांना खरंच संविधानाबद्दल प्रेम असेल, दलितांच्याबद्दल कणव असेल आणि मनाची जर लाज असेल तर त्यांनी आपला राजीनामा द्यावा आणि माळशिरसची जागा खऱ्या खोऱ्या दलितासाठी सोडावी असं मी त्यांना आवाहन करतो.
जो मारकडवाडीचा विषय घेऊन ते प्र राज्यभर फिरत आहेत की ई व्ही एममध्ये घोटाळा झाला आहे, म्हणजे की माळशिरस तालुक्यातल्या दलित समाजाला डायव्हर्ट करण्याचं काम करतायत का?
नाही, कसं आहे की महाआघाडीनं लोकसभेला सुद्धा संविधानाच्या संदर्भामध्ये एक फेक नॅरेटिव्ह तयार केलं होतं. तशाच पद्धतीचं हे एक ई व्ही एमच्या बाबतीतलं फेक नॅरेटिव्ह आहे. आमच्यासारखी जी राजकारणातली थोडीफार जाणकार मंडळी आहेत त्यांना माहीत आहे की दोन हजार सतरा साली देशाच्या निवडणूक आयोगानं भारतातल्या सर्व राजकीय पक्षांना सांगितलं होतं की तुम्ही ही ई व्ही एम हॅक करून दाखवा, ओपन चॅलेंज दिलं होतं. परंतु भारतातला कुठलाही पक्ष पुढं आला नाही किंवा त्यांनी आजपर्यंत कुठली लेखी तक्रारसुद्धा निवडणूक आयोगाकडे केलेली नाही. असं असताना केवळ मीडियासमोर अशा पद्धतीची भाषा करणं म्हणजे फेक नॅरेटिव्ह पसरवण्यातला हा प्रकार आहे.
तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadnavis असताना त्यावेळेस त्यांनी आपला जातीचा दाखला सुप्रीम कोर्टा हायकोर्टामधून मंजूर करून आणला किंवा स्टे दिला त्याच्यावरती आणि मान्यता मिळवली आणि त्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणीसची राष्ट्रवादीतून पवारांच्या गटातून त्यांनी उमेदवारी लढवली. काय सांगाल?
नाही, आता कोण कुणाला सहकार्य करतंय याच्याबद्दल मला डिटेल्स माहिती नाही आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की दलितांचे राजकीय हक्क दलितांनाच मिळाले पाहिजेत आणि ते कुणीही हिरावून घेत असेल, मग तो कुठल्याही जातीचा असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, मी त्याच्याविरुद्ध बोलणार आहे, मी त्याच्याविरुद्ध लढणार आहे.
ज्या माळशिरस तालुक्याची माळशिरस तालुका कृती समिती आहे ती राज्यव्यापक होईल.
नाही, आता ते त्यांनी व्हायचं आहे. मी हा विषय राज्यामध्ये छेडायला लागलेलो आहे. माझं या कृती समितीला आवाहन आहे, विनंती आहे की त्यांनी राज्यव्यापी लढ्यामध्ये उतरलं पाहिजे, सहभागी झालं पाहिजे. आणि मला आशा आहे की बाळासाहेब धाईंजेसारखी विचारी माणसं, राजाभाऊ खिलारेसारखी लढाऊ माणसं ही सगळी राज्यव्यापी लढ्यामध्ये सुद्धा सहभागी होतील.
आता आपण पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की जानेवारी महिन्यामध्ये आपण महत्त्वपूर्ण अशी बैठक मुंबईमध्ये घेणार आहात आणि ते कसं असेल?
हो. नाही, जानेवारीमध्ये ह्या सगळ्याच बोगस जात प्रमाणपत्रांच्या संदर्भामध्ये आणि राजकीय हक्काच्या रक्षणासाठी आम्ही मुंबईमध्ये तमाम दलितांच्या पक्ष संघटनांची एक व्यापक बैठक घेत आहोत. त्या बैठकीमध्ये पुढचा परत कार्यक्रम ठरणार आहे.